गेलेले असताना खान मुकरपनं तो तिथं चालून गेला आणि त्याच वेळेला शंभू राजाला खबर मिळाली, राजाजी गनिम आ गया, गनिम आ गया. अरे काय करावं सुचेना. शाहीर कलश शंभू राजाच्या बरोबर आहे, दोघेही घोड्यावरती बसले, पण इतक्यामध्ये शाहीर कलश घोड्यावरून पडले आणि त्याच वेळेला त्यांनी सांगितलं, मैं गिर रहा हूं, मैं गिर रहा हूं. पुढे गेलेले शंभूराजे परत आपल्या मित्रासाठी पाठीमाग आले आणि त्याच वेळेला खान इखलासच्या सैन्यानं चारी बाजून नंग्या तलवारी आल्या, पण त्या शंभू राजाला कैद कसं करायचंय? आणि त्यामध्ये कासरा टाकला आणि दोघांनाही कैद केलं आणि शंभू राजाला ओढत ओढत घेऊन चालले. कोकणातून शंभू राजाला आणलं. पुसे साळवी सांगवी, इकडे कळत बेलसर, असं करीत करीत शंभू राजाला आणलं जात आहे. अरे पण त्याच वेळेला शंभू राजाच्या डोक्यावरती असणारा तो जिरेटोप कधीच उतरवला गेला होता. अंगावरची राजेशाही वस्त्र केव्हाच उतरवली गेली होती. डोक्यावर जी कपडी ते लाकडाची ती ती टोपी होती, तिला तख्ता कुला असं म्हणतात. सकळ दंडानं शंभू राजाला जखडलं गेलं आणि शंभू राजाला ओढत ओढत घेऊन चालले इतक्या इतक्या सुरक्षितपणे. अरे किल्ल्याच्या तटापासून शंभू राजाला नेलं जात होतं, मात्र त्या किल्ल्याच्या किल्लेदारालाही ठाऊक नव्हतं की माझा राजा कैद झालाय. गावाच्या वेशी समोरून शंभू राजाला नेलं जात होतं, मात्र गावाच्या गावकऱ्यालाही ठाऊक नव्हतं की माझा राजा कैद झालाय. त्यावेळेला औरंगजेबाची छावणी अहमदनगर आणि आत्ताचा अहिल्यानगर, तिथे श्रीगोंद्याजवळ पेडगावच्या किल्ल्यामध्ये ती छावणी होती. मंडळी, दोनच प्रश्न विचारले जात होते. बोल, तुझा खजिना कुठं आहे आणि आमच्यापैकी कोणी कोणी तुझ्याशी संधान बांधलंय? नाही उत्तर दिलं माझ्या राजानं. आणि मग शंभू राजाला.